dongarale येथे अत्याचार व हत्या झालेल्या 4 वर्षीय बालिकेच्या कुटुंबियांचं चित्रा वाघ यांनी केलं सांत्वन. धुळे शहरातील भूमिगत गटारीतील भ्रष्टाचार थांबवा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची महापालिकेत निदर्शने. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांना जयंतीदिनी धुळ्यात Congress भवनात अभिवादन. आणि भाजपा धुळे शहर पूर्व मंडळ जनसेवा कार्यालयाचं आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते झालं उद्घाटन. अवघ्या 4 वर्षांची निरागस बालिकेवर नराधम विजय खैरनार नामक हैवानाने अत्याचार करून नंतर दगडाने ठेचून तिला ठार केलं. इतकं कोणी क्रूर असू शकतं का? 7व्या महिन्यात जन्माला आलेलं बाळ, जिला डोळ्यात तेल घालून जपलं, जगवलं, वाढवलं आणि तिचा अंत इतका अमानवीय रीतीनं झाला. खरंच मी निशब्द झाले, मन सुन्न झालंय. माझ्यासह महाराष्ट्रातील प्रत्येक आईच्या मनाला यातना झाल्या आहेत. कुठल्या शब्दात तिच्या आजीला, आईवडिलांना धीर द्यायचा, अशा दुःखद भावना भाजपा महिला नेत्या चित्रा वाघ यांनी व्यक्त केल्या. मालेगाव तालुक्यातील dongarale येथे अत्याचार व हत्या झालेल्या 4 वर्षीय बालिकेच्या कुटुंबियांचं चित्रा वाघ यांनी भेट घेऊन सांत्वन केलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या हरामखोर सैतानाला सोडणार नाहीत. त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीवर लटकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. मुख्यमंत्री आपल्या पाठीशी उभे आहेत. या चिमुकल्या निर्भयाला न्याय मिळणार आहेच, त्यासाठी स्वतः पाठपुरावा करणार आहे, अशा शब्दात चित्रा वाघ यांनी बालिकेच्या कुटुंबियांना धीर दिला. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल. या पार्श्वभूमीवर चित्रा वाघ SP Balasaheb Patil यांच्याशी फोनवर बोलल्या. चार्जशीट दाखल करताना कुठलाही पुरावा सुटता कामा नये याबाबत विनंती केली. त्या हरामखोर हैवानाला फाशीची शिक्षा व्हायलाच हवी आणि ती होणारच. तसेच दिवसभर गावकरी शेतात काम करायला जातात, त्यावेळी लहान लेकरंबाळं घरी असतात. अशा वेळी या विकृत लांडग्यांचं फावतं. त्यामुळे दुपारी गावागावात पोलिसांची पेट्रोलिंग वाढवावी, ज्यामुळे सुरक्षिततेचं वातावरण होईल व अशा घटनांना पायबंद घालता येईल. याही घटनेत अवघ्या अर्ध्या तासात हरामखोर सैतानाच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. समाज म्हणून आपल्यालाही जबाबदारी घ्यायला हवी. कुठे कुणाबाबत शंका वाटली तर 112 क्रमांकावर फोन करा, पोलिसांची मदत घ्या. घटना घडून गेल्यावर नाही तर घटना घडू नये म्हणून मदत घ्या. अशा विकृत लांडग्यांना ठेचून काढणं ही काळाची गरज आहे, असं चित्रा वाघ यांनी उपस्थितांना आवाहन केलं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे महानगरपालिका व हद्दवाढ भागामध्ये सुरू असलेल्या भूमिगत गटार मलनिस्सारण अमृत 2.0 योजनेतील त्रुटी, अनियमित व भ्रष्ट कारभाराची चौकशी करावी, अशी मागणी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. धुळे महापालिका आवारात यासाठी निदर्शने करण्यात आली. धुळे महापालिका अंतर्गत अमृत 2.0 भूमिगत गटार 750 करोड रुपयांची मलनिस्सारण योजनेचं काम सुरू आहे. या कामाचे ठेकेदार जयंती सुपर कन्स्ट्रक्शन असून ते मनमानी पद्धतीने नियमबाह्य कामे करीत आहेत. त्या कामांमध्ये ठेकेदार व काही अधिकारी कर्मचारी संगनमताने भ्रष्टाचार करीत आहेत. हद्दवाढ व शहरी भागातील भूमिगत गटार योजनेमध्ये अनियमितता, हेराफेरी, त्रुटी दिसून येतात. या कामांची चौकशी होणं गरजेचं आहे, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी रणजितराजे भोसले, भिका नेरकर, जगन ताकटे, अशोक धुळकर, युसुफ पिंजारी, राजू मशाल, दीपक देवरे, हेमंत पाटील, भटू पाटील, निखिल मोमया, बंटी वाघ, राजेंद्र डोमाळे, मंगलदास वाघ, युनुस शेख, अनिस शेख, नूर शहा, संदीप पाटील, राहुल मोरे, नंदकुमार कोळी, सोनू गुजर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आयुक्तांची भेट घेऊन या ठिकाणी जी काही अमृत 2 योजनेअंतर्गत भूमिगत गटारीचं काम चालू आहे त्याच्यातील भ्रष्टाचार, अनियमितताच्या आणि त्रुटीच्या बाबतीत निवेदन देण्यात आलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की धुळे शहरामध्ये अमृत 2 अंतर्गत भूमिगत मलनिस्सारण योजनेचं काम चालू आहे, पण अतिशय त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, अनियमितता आणि त्रुटी निर्माण झालेल्या आहे. नको त्या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे, काही ठिकाणी वसिलाने टाकलेले आहेत, काही ठिकाणी शोकांतिका आहे की ज्या ठिकाणी विकसक आहे, बिल्डर आहे, त्याच्या जागेवर सुद्धा टाकण्यात आली, पण सर्वसामान्य नागरिकांच्या कॉलन्यांमध्ये भूमिगत गटार झालेले नाही. जे पाईप आहेत ते विशेष व्हेरिफिकेशनचे किंवा मापदंडाप्रमाणे पाहिजे ते सुद्धा वापरले जात नाही. खाली अस्तर या ठिकाणी वापरले गेलेलं नाही. ही मोठी शोकांतिका भूमिगत गटारीच्या संदर्भामध्ये आहे. या ठिकाणी भूमिगत गटारीचे जे ठेकेदार आहेत त्यांनी खाली सब ठेकेदार नेमून वेगवेगळ्या पद्धतीने कामं या शहरामध्ये वाटप केली आहे. त्यामुळे मनमानी पद्धतीने कुठेही कामं चालू आहे, शासकीय मापदंडाप्रमाणे कामकाज होत नाही. या योजनेच्या ठेकेदाराची चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि योग्य पद्धतीने योजना राबवली गेली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने केलेली आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
स्वतंत्र भारताच्या पहिला महिला पंतप्रधान आणि देशाचे कठोर हाताने नेतृत्व करत विकासाला नवी दिशा देणाऱ्या श्रीमती इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी धुळे शहरातील Congress भवनात अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला.
कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी सहभागी होत त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. या कार्यक्रमाला Congress सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खैरनार, धुळे जिल्हा Congress सेवा दलाचे अध्यक्ष आलोक रघुवंशी, घरगुती कामगार Congress चे जिल्हाध्यक्ष मधुकर मरसाळे, महिला Congress कमिटीच्या अध्यक्षा सौ बानुबाई शिरसाट, Congress सेवा दलाचे फारुख पटेल तसेच धनंजय गाळणकर यांच्यासह विविध शाखांचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात इंदिरा गांधी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाची, आणीबाणीपासून विकास योजनांपर्यंत घेतलेल्या ठोस निर्णयांची आणि देशाच्या प्रगतीतील योगदानाची उजळणी करण्यात आली. उपस्थितांनी त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचं आवाहन केलं. इंदिरा गांधींच्या जयंतीनिमित्त आयोजित हा अभिवादन कार्यक्रम Congress भवनात सामाजिक राजकीय वातावरणात आदरभावनेनं पार पडला.
भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी या देशामध्ये ज्या वेळेला अजरता माजली होती, राजकारणामध्ये एक नवी दिशा देण्यासाठी त्यांनी या देशाला आणीबाणी तयार निर्माण करून आणीबाणीच्या काळामध्ये गरिबी हटवचा नारा दिला. अन्न वस्त्र निवारा यासाठी त्यांनी आपले एक चांगलं प्रयोजन निर्माण केलं आणि आणीबाणीच्या नंतर इंदिरा गांधी आणि इंदिरा Congress पक्षाच्या दोन विभागण्या झाल्या. त्यात एक अर्स Congress होती आणि त्याच्यानंतर I Congress झाली. त्याच्यामध्ये पक्षाचं सुद्धा चिन्हाचं विभाजन करण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळेला गाय वासरू हे निवडणूक अधिकाऱ्यांनी ते चिन्ह गोठवलं होतं, परंतु त्यावेळेला इंदिरा गांधींनी सांगितलं की बुवा आपल्याला कोणतं तरी निशाण चांगले पाहिजे, म्हणून हाताचा पंजा हा इंदिरा गांधींनी निवडला आणि त्याच्यावर पहिली निवडणूक घेऊन या भारत देशामध्ये Congress चा एक मोठा झेंडा या इंदिरा गांधींनी रोवला. आणि आणीबाणीनंतर इंदिरा गांधींनी ज्या ज्या काही योजना राबवल्या, मग बँकेचं राष्ट्रीयकरण असेल, नंतर गोरगरीब जनतेला जे सावकारी व्यवसाय चालत होता त्यामध्ये त्यांचं मुठमारी होत होती, त्याच्यातून त्यांना सावरण्यासाठी त्यांनी बँकेचं राष्ट्रीयकरण केलं. अशा या आधुनिक भारताच्या माजी पंतप्रधान आणि आमच्या Congress च्या ज्यांच्या नावानं हा पक्ष आजही ओळखला जातो, त्या इंदिरा गांधींची जयंती आम्ही Congress भवनमध्ये साजरा करत आहोत आणि आपण या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय हिंद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
भारतीय जनता पार्टी धुळे शहर पूर्व मंडळ जनसेवा कार्यालयाचं आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. भाजपा धुळे शहर पूर्व मंडळ अध्यक्ष पंकज धात्रक, भाजपा महिला मोर्चा संघटन सरचिटणीस मोहिनी धात्रक यांच्यातर्फे हे जनसेवा कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल यांच्यासमवेत माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, यशवंत येवलेकर, कार्यक्रमाचे आयोजक पंकज धात्रक, मोहिनी धात्रक तसेच भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पंकजने एक चांगलं कार्य या ठिकाणी केलं आहे. या बाबासाहेब सर्वात जास्त जर कोणत्या प्रभागात इच्छुक असतील तर तो तुमचाच प्रभाग आहे, पण तिकीट चारच आहे आणि ते तुम्हीच निर्णय घेणार आहे. तर अतिशय चांगलं काम या ठिकाणी पंकजच्या माध्यमातून हिंदुत्ववादी एक युवा चेहरा या ठिकाणी आहे, चांगलं काम करतो. खूप खूप शुभेच्छा देतो पंकज. उद्यापासून तुझी जी मनातली इच्छा होती 80 फुटी रोडचं अतिक्रमण ते तोडायला सुरुवात होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.